राम नामाची जी ध्वनी आहे त्या राम नामाच्या ध्वनीच्या द्वारे जो कैलास पर्वत आहे तो कैलास पर्वत जणू पवित्र झालेला आहे. इतकी साधना, उच्चतम अधिकाराची साधना भगवान शंकरजी करत आहेत. आज त्या रामकथेचा आणि आपल्या जीवनामध्ये आपल्या महत्भाग्यानं म्हाळसाई संस्थान मंदिराच्या वतीनं आज आपण तळवेल नगरीमध्ये या गोड कथेचं रसपान करीत आहात. आपल्या कथेचा मंगलकारी आणि तृतीय दिन शुभारंभ झालेला आहे. श्रवण करणाराच नाही तर संपूर्ण जगाला पवित्र करणारी आणि ही श्रीराम कथा आहे. आज या दिव्य चरित्राला स्पर्श करीत असता भावार्थ रामायणाच्या माध्यमातून श्री रामचंद्रांच्या जीवनातील सर्व प्रवास, रामचंद्रांना लाभलेला गुरुदेवांचा सहवास, सत्संग जो आहे तो सत्संग किती महत्वाचा आहे. ज्याच्या जीवनामध्ये संत पुरुषाच्या दर्शनाचा योग येतो त्याचं जीवन किती धन्यतेच्या लायक ठरतं. हा आदर्श श्री रामचंद्र प्रभू तुम्हा आम्हाला या कथेच्या द्वारे स्वतः आचरणात आणून घडवून देत आहे. आज या पवित्र कथेच्या स्पर्शानं तुम्ही आपण सर्वच्या सर्व पवित्र होऊन जाल.